नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा कविता विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव स्वप्न सुखी संसाराचे. सुनीता मध्यम कुटुंबातील सुसंस्कृत मुलगी होती. शिक्षणाने उच्च शिक्षित, त्याबरोबर ती बुद्धिमान, हसतमुख स्वभावाची होती. तिचं लग्न उच्च कुटुंबातील कर्तृत्ववान मुलाशी तिचं लग्न झालं. त्याचं नाव योगेश. योगेश नव्या विचारांचा समजदार सुसंस्कृत मुलगा होता. त्यामुळे योगेशने लग्न झाल्यापासून कोणत्याही प्रकारचं बंधन सुनीताला घातलं नव्हतं. नवरा मनासारखा असल्याने सुनीता खूप खुश होती. सुनीताला तर योगेश स्वप्नातला राजकुमारच वाटत होता. लग्नानंतर तिच्या आयुष्यात आनंदाची लाटच आली. पण नव्या नवलाईचे दिवस जास्त दिवस टिकले नाहीत, कारण तिच्या सासूबाई जुन्या विचारांच्या व खाष्टी स्वभावाच्या होत्या. सुनीताला दिलेली मोकळीक त्यांना जास्त मनात उतरत नव्हती, कारण त्या त्यांच्या सासूबाईंच्या व नवऱ्याच्या बंधनात राहिल्या होत्या. त्यामुळे सुनीता हवे तसे कपडे, तिला हवं तसं राहत होती. पण सासूबाईंना मात्र तिचा खूप राग येई. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीवरून त्या तिला टोकू लागल्या. त्यांचं वागणं तिच्याबरोबरचं पूर्णपणे बदललं. लग्नाच्या सुरुवातीला सगळं सुरळीत वाटणाऱ्या सुनीताला त्यांच्याबरोबर राहणंही अवघड होऊन बसलं. जसे जसे दिवस पुढे सरकत होते तसं सासूबाईंच्या वागण्यात खूपच कडवटपणा आला होता, कारण त्या सुनीतावर अधिकार गाजवू लागल्या होत्या. प्रत्येक गोष्टीत बंधन घालत होत्या. सगळं त्यांच्या मनासारखं त्यांना झालेलं हवं होतं. त्यासाठी त्या सुनीताच्या बारीक बारीक गोष्टींवर टीका करू लागल्या, टोमणे मारू लागल्या. हे सारखंच घडू लागलं. त्यामुळे सुनीताला प्रत्येक वेळी झालेला अपमान सहन होईना झाला. तरीही शांत राहून सहन करण्याचा प्रयत्न करत होती ती. पण सासूबाई तिच्या शांतपणाचा जास्तच फायदा घेत होत्या. आज सकाळी सासूबाई जोरात ओरडल्याच, तुला एवढी मोकळीक देऊनही तू घर सांभाळायला शिकली नाहीस अजून. स्वयंपाक नीट तुला जमत नाही की घरातील साफसफाई नीट येत नाही. सुनीता खाली मान घालून सगळं ऐकत होती. ती एवढं ऐकूनही सगळी परिस्थिती शांत राहून हाताळण्याचा प्रयत्न करत होती. ती वाद टाळण्याचा प्रयत्न करत होती. नातं खराब नको करायला, कारण सासूबाईंना उलट बोललं तर त्या जास्त त्रास देणार हे तिला माहीत होतं. तिने हे प्रकरण नवऱ्याच्या कानावर घालावं तर नवऱ्याचं व तिचं नातं खराब नको म्हणून ती घाबरून शांत बसत होती. पण एक दिवस त्या बोलल्याच, तुझ्या आईने तुला काही शिकवलं की नाही? याचा सुनीताला खूप राग आला. तीही सासूबाईंना प्रत्येक गोष्टीत प्रतिउत्तर देऊ लागली. त्यामुळे भांडण जास्तच वाढू लागलं. सासूबाई मुलाला रोज त्यांच्या बायकोबद्दल एकाचं दोन सांगू लागल्या. यामुळे दोघांच्यात भांडण सुरू झालं. नवऱ्याला बायकोची बाजू घ्यावी की आईची हेच समजेना झालं.
घरातील ताणतणाव, सततची भांडणामुळे खचलेली सुनीता हसणं विसरली होती. तिचा नवराही तिच्याशी बोलेनासा झाला. त्यामुळे ती शरीराने बारीक व क्षीण कोमजलेली व कमजोर दिसू लागली. तिला आता यातून बाहेर पडायचं होतं. तिने तिच्या जवळच्या मैत्रिणीला तिच्या समस्या सांगितली. तिच्या मैत्रिणीने एका साधू महाराजांना भेटण्यास जायला सांगितलं. हेच तुला यातून बाहेर काढतील असंही तिला सांगितलं. सुनीता अशा गोष्टींवर विश्वास न ठेवणारी होती. पण परिस्थितीसमोर हतबल असणाऱ्या सुनीताला तिचा संसार वाचवायचा होता. ज्या नवऱ्याबरोबर तिने सात फेरे घेतले होते तो तिच्या तोंडाकडे बघेनासा झाला. कारण तीही सासूबाईंना उलट बोलत होती, त्यांच्याबरोबर भांडण करत होती. त्यामुळे सुनीताच योगेशला चुकीची दिसत होती. आपण आधीच हे प्रकरण नवऱ्याच्या कानावर घातलं असतं तर एवढं हे प्रकरण वाढलंच नसतं असं सुनीताला वाटू लागलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिने घरातील सगळं आवरून ती साधू महाराजांना भेटायला गेली. त्या साधू महाराजांना तिने व विनम्रपणे नमस्कार केला व तिच्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. यामुळे नवऱ्याचं व तिचं सतत भांडण होत आहेत व तिला असं वाटतंय की आमचं नातं राहणार नाही असं म्हणून ती हुंदके देऊन त्या महाराजांसमोर रडू लागली. ते महाराज तिला म्हणाले, मुली शांत हो, तुला मी यातून नक्कीच बाहेर काढीन, पण तुला मी जे सांगेल तेच करावं लागेल. सुनीता, महाराज तुम्ही जे सांगाल ते मी करीन, फक्त माझा संसार वाचवा. महाराज, हे बघ, मी तुला जे सांगतोय तो उपाय तुला कान व तोंड बंद ठेवून करायचा आहे. तुझ्यावर कितीही घाव बसले तरी तुला कानानं बहिरं व तोंडाने तुला मुक व्हायचंय. तुला मंजूर आहे का? सुनीता हो महाराज असं म्हणाली. सुनीताला ते महाराज नक्की परिस्थितीतून बाहेर काढतील अशी आशा होती. ते महाराज पुढे म्हणाले, हे बघ मुली, तुझी सासू जेव्हा जेव्हा तुझ्याबरोबर कोणत्याही कोणत्या गोष्टीवरून भांडण करेल तेव्हा तुला भूक असो किंवा नसो तुला जेवायला ताट घ्यायचं व त्याबरोबर पाणी घ्यायचे. जोपर्यंत तुझी सासू बडबड बंद करत नाही तोपर्यंत तुला मुखबधिराचं सोंग घेऊन निमूटपणे जेवण करायचे व त्याबरोबर पाणी प्यायचे. तुझं लक्ष काही झालं तरी तुझ्या जेवणावर व पाणी पिण्यावरच असायला हवं. वेळ कोणतीही असो तुला हा उपाय करायचा आहे. कितीही वेळा हा उपाय तुला तू करू शकतेस आणि एका महिन्याने मला सांगायला ये की तुला फरक काय जाणवला ते. सुनीताला उपाय जरा वेगळा वाटला, पण संसार टिकवण्यासाठी ती काहीही करायला तयार होती. महाराजांना नमस्कार करून सुनीता घरी आली. तिला उशीर झालेला पाहून सासूबाईंचा पारा आधीच गरम झाला होता. ती आली की त्यांची बडबड सुरू झाली. सुनीताला आठवलं की तिने मुकबधीर राहायचं आहे. तिने जेवणासाठी ताट व पाणी घेतलं व ती निवांत बसून जेवू लागली.
सासूबाईंची बडबड सुरू होती, पण ती अशी दाखवत होती की तिला काहीच फरक पडत नाही. नंतर त्या स्वतःहूनच शांत बसल्या. आता प्रत्येक वेळी सासूबाईंचा पारा चढल्यावर सुनीता जेवायला घेत. त्यांची बडबड जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत ती जेवण व पाणी घेत निवांत जेवत. आता सासूबाईंनाच तिच्या अशा वागण्याचं आश्चर्य वाटत होतं. आता सासूबाई मनातूनच बोलत होत्या की ही उलट बोलत नाही, काही प्रत्युत्तर देत नाही, कितीही काही बोललं तरी हिला काहीच कसा फरक पडत नाही, वरून निवांत जेवत बसते, लाज पण नाही वाटत हिला, निर्लज्ज आहे अगदी, असं तोंड वाकडं करत सासूबाई बोलत होत्या. सुनीताने तिचं वागणं सोडलं नाही. चार पाच वेळा म्हटलं तरी ती जेवायला बसायची. थोडं थोडं का होईना खात राहायची. आता कधीही सुनीताकडून चूक झाली तरी सासूबाई काहीच बोलत नसत, कारण त्यांच्या लक्षात आलं होतं की निर्लज्ज लोकांना बोलणं चुकीचं. हिला आपल्या बोलण्याचा काहीच फरक पडत नाही, उलट आपल्यालाच त्रास जास्त होतोय असं सासूबाईंच्या लक्षात आलं. त्यामुळे सुनीताला बोलणंच सासूबाईंनी सोडून दिलं. आता सुनीता हा महिनाभर केलेल्या उपायाने टवटवीत दिसत होती. ती तिचं कर्तव्य छान पार पाडत होती. तिच्या तब्येतीत आता छान सुधारणा झाली होती. सुनीता पुन्हा हसतमुख राहू लागली. तिच्या सासूबाई शांत झाल्या होत्या. मुलाला सांगायलाही त्यांच्याकडे काहीच नव्हतं, कारण सुनीता त्यांना काहीच बोलत नव्हती. त्यामुळे योगेश व तिचं सूत पुन्हा चांगलं जुळू लागलं. आता तिला समजू लागलं की जीवनात निर्लज्ज पण व्हावं लागतं काही नाती टिकवण्याकरता, व बहिरवमुख नात्यांमध्ये झालात तर नाती तुटण्याची शक्यताही नसते. आता सुनीताला समजलं होतं की काही नाती जपण्यासाठी बहिरे मुके व कधीकधी निर्लज्जही व्हावं लागतं. त्यासाठी महाराजांनी तिला जेवायला व पाणी पिण्यास सांगितलं होतं, जेणेकरून तिचं तोंड गप्प राहील व पाण्यानं डोकं शांत राहील. आता जगण्याचं हे गमक समजल्यामुळे ती पहिल्यापेक्षा उठावदार, सुंदर, आत्मविश्वासू दिसू लागली होती. सुनीता जेव्हा महाराजांकडे गेली तेव्हा तिला बघताच महाराज म्हणाले, सुनीता, काय फरक आहे तुझ्या आयुष्यात? सुनीता महाराजांकडे बघत म्हणाली, महाराज, मला समजलं की कितीही कोणी काही बोलले तरी त्या गोष्टी आपण घेतलेल्याच नाहीत असं म्हणायचं व नाती टिकवण्याकरता बहिरे, मुके व कधी कधी निर्लज्ज म्हणून जगायचं. हा जीवन जगण्यासाठीचा मूलमंत्र महाराजांनी कृतीमार्फत दाखवला व सुनीताला तो उपाय करताना लक्षात आलं की जीवनात याही गोष्टी यायला हव्यात, कारण तेव्हाच आपण जीवनात आनंदी आयुष्य जगू शकतो. साधू महाराज पुढे म्हणाले, जोपर्यंत आपल्याला एखादी व्यक्ती वाईट बोलते किंवा शिव्याशाप देते पण तरीही आपण ते घेतलेच नाही, म्हणजे काही आपल्या मनावर परिणाम त्याचा झालाच नाही, तर त्याचा त्रास त्याच व्यक्तीला होतो, त्याचा आपल्यावर काही परिणाम होत नाही. त्यामुळे कोणीही काही बोललं तरी शांत राहायचं व मनात म्हणायचं, मी या गोष्टी घेतल्याच नाहीत, त्याचा त्रास त्याच व्यक्तीला होईल.
सुनीता महाराजांच्या पाया पडली व ती त्यांना धन्यवाद देऊन ती तिच्या नव्या आयुष्याच्या वाटचालीकडे पुन्हा निघाली. महाराजांनी तिला उपाय सांगितला व कृतीतून तो करताना तिला जाणवलं की आयुष्य कसं जगायचं असतं ते. तुम्हाला काय वाटतंय, सुनीता योग्य वागते का? कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.